नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिंदे गट अजित पवार गट यांना कमळाशिवाय लढावा लागेल, अन्यथा घरी बसा, संघाचे आदेश. बंडखोरी केलेल्या आमदारांमध्ये मोठी खळबळ. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान आधी एकनाथ शिंदे त्यानंतर अजित पवार यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांची मोठी गोची झाल्याचे दिसून आले आहे. आम्ही विकासासाठी सत्तेत गेलो कारण सांगून बंडखोर आमदार मोकळे झाले, पण शिंदे यांनी आर एस एसच्या मुख्यालयातील दर्शन घेऊन आले, परंतु तेथे काय झाले याचा गौप्यस्फोट sharad Pawar गटातील आमदार jitendra awwad यांनी केलेला आहे. त्यांनी ट्विटर हँडलवरून जनतेला माहिती देताना म्हटले की नागपूरमध्ये भाजप आणि आर एस एसची एक महत्त्वाची बैठक झाली आणि त्यात तीन राज्यातील विधानसभा निवडणुका जिंकल्यानंतर भाजपचा आत्मविश्वास प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे नागपूर मुख्यालयात शिंदे यांना आर एस एसकडून सांगण्यात आले की Ajit pawar gat आणि तुम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला एकटेच लढावे लागेल, भाजप संपूर्ण निवडणूक स्वतंत्र लढणार आहे, अन्यथा तुम्ही तुमचं बघून घ्या, असं jitendra awwad यांनी गौप्यस्फोट करून महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडवलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाने Ajit pawar gat या प्रस्तावावर काय निर्णय घेता त्याकडेच उभ्या महाराष्ट्राचे आता लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, नागपूर मुख्यालयात एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या मुलाखतीत संघाने स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा दिलेला प्रस्ताव अन्यथा गरीब असा असा राष्ट्रवादीच्या jitendra awwad यांनी केलेला गौप्यस्फोट याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.